नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनिसांना दहा हजार मानधनवाढीचा प्रस्ताव याबाबत आपण आज माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागण्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. त्या संदर्भातील ही बातमी आहे. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मग आपण बघूयात अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना दहा हजार मानधनवाढीचा प्रस्ताव या संदर्भात काय बातमी आहे ती. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीसांना प्रत्येकी दहा हजार रुपये मानधनवाढीचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यासह व इतर मागण्यांबाबतही एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे यांनी सकारात्मकता दर्शवली असून मानधनवाढीच्या प्रस्तावासह इतर मागण्या शासन दरबारी मान्य होण्यासाठी येत्या अठ्ठावीस जून रोजी मुंबईतील आझाद मैदानावर जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात येणार असल्याची माहिती अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली. गुरुवारी नवी मुंबईतील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या कार्यालयात आयुक्त पगारे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती व अन्य निमंत्रित संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक सकारात्मकरित्या पार पडली. या बैठकीला कृती समितीच्या वतीने एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप उटाणे, दत्ता देशमुख, राजेंद्र वावके, संगीता कांबळे, राजेश सिंग, निलेश दातखिळे हे तर प्रशासनाच्या वतीने उपायुक्त विजय क्षीरसागर, संगीता लोंढे काकडे व अन्य अधिकारी उपस्थित होते. वेतन श्रेणी, सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा, मानधनवाढीसह इतर विविध प्रलंबित मागण्यांबाबत विनाविलंब बैठक घेऊन त्या पूर्ण करण्यात याव्यात, अन्यथा राज्याच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान विधानभवन व राज्यातील सर्व जिल्हा परिषदांसमोर तीव्र निदर्शने करण्याचा इशारा अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी सरकारला दिला होता. याचे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, महिला व बालविकास मंत्री, महिला व बालविकास विभागाचे सचिव तसेच एकात्मिक बालविकास योजनेचे आयुक्त यांना महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिले होते. या पार्श्वभूमीवर आयुक्तांनी बैठक बोलावून सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. या बैठकीत विविध मागण्यांवर चर्चा झाली. त्यामध्ये त्यामध्ये मासिक पेन्शनबाबत योजनेचा प्रस्ताव, ग्रॅज्युएटीसाठी निधी मंजुरी, दोन हजार बावीसच्या अगोदर नियुक्त दहावी पास मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती, पर्यवेक्षिका पदांची भरती प्रक्रिया, मुंबईसारख्या महानगरात अंगणवाडीचे भाडे किमान चार हजार करण्याचा प्रस्ताव, सर्व थकीत एकरकमी सेवा समाप्ती लाभाच्या रकमा तीन महिन्याच्या आत देण्याबाबत, मोबाईल व पोषण ट्रॅकर ॲपचे प्रशिक्षण व रिचार्जची रक्कम वाढविण्याचा प्रस्ताव, वैद्यकीय रजा, अंगणवाडीचे सर्व साहित्य अंगणवाडी केंद्रात पोहोचवण्यासह इतर मागण्यांचा समावेश आहे. अशा प्रकारे मित्रांनो, अनेक दिवसापासून कृती समितीच्या वतीने शासन दरबारी प्रयत्न चालू आहेत. मग त्यानुसार आता एकात्मिक बाल विकास योजनेचे आयुक्त यांच्यासोबत बैठक पार पडली आहे आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागण्या त्या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहे आणि तसा प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर करून प्रस्तावासह या ठिकाणी शासन दरबारी पाठवण्यात येणार आहे. मग हे मान्य होण्यासाठी अठ्ठावीस जून रोजी मुंबईतील आझाद मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. तर मी मित्रांनो, अशा प्रकारे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधन वाढीचा प्रस्ताव लवकर मंजूर व्हावा ही प्रार्थना. तर आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.